गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जय गणेश. आज आपल्या तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मानाचा चौथा गणपती ह्याचा शतकोत्तर रौप्य महोत्सव आहे. ह्या शतकोत्तर रौप्य महोत्सवामध्ये वर्षभरात अनेक समाजाला उपकृत असे कार्यक्रम ह्या मंडळाने घेतले. आज रक्तदान शिबिर म्हणजे जे दान करण्याची जी सवय, आज ह्या मंडळाचा प्रत्येक कार्यकर्ता रक्तदान असेल, घाम असेल, आपलं धन असेल, जेवढं तन मन धन अर्पून 125 वर्ष ह्या गणपती बाप्पाची असणारी सेवा तो करतोय. आणि आज त्याची जी उंची आज संपूर्ण जगाच्या नकाशावर हा जो उत्सव गेला त्याच्यात ह्या हजारो कार्यकर्त्यांचा समर्पित भाव आणि येणारा उत्सव हा 27 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर आहे. हा येणारा उत्सव हा न भूतो आणि भविष्यती होईल. या उत्सवाला या तुळशीबाग मंडळाचे अध्यक्ष विकास पवार, विनायक कदम, नितीनजी पंडित या आणि त्यांच्या सर्व टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो. येणारा गणपती बाप्पाचा उत्सव 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर हा विघ्नहर्त्याचा उत्सव न भूतो ना भविष्यती असा उत्साही आनंदी वातावरणात साजरा हो ही त्यांना मनोपणे शुभेच्छा देतो. जय गणेश.
नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी सांबरे. आज आपण आप्पा बळवंत चौक येथे नुमवी प्रशालेमध्ये आलेलो आहोत. आज येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्याचा कार्यक्रम मानाचा चौथा गणपती यांच्या माध्यमातून 125वा उत्सव समितीच्या माध्यमातून साजरा करण्यात येत आहेत. त्यानिमित्त अध्यक्ष, कोषाध्यक्ष यांना आपण त्याविषयी माहिती विचारून घेऊयात. नमस्कार सर, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. आपण जो आज भव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम केला आहे त्याविषयी आपली काय रूपरेषा आहेत आणि आपण कितवं रक्तदान शिबिर केलं आहे याविषयी Pune Digital Media ला आपण माहिती द्या.
नाही, रक्तदान शिबिर फार वर्षापूर्वी आमच्या इथं होत होतं. त्यानंतर हे 125 वर्षाच्या निमित्तानं ह्या वर्षी पहिल्यांदाच करतो आहे, जवळजवळ 8-10 वर्षानंतर. त्याच्यामध्ये आम्ही असं ठरवलं होतं की 125 वर्ष जानेवारी 2025 जसं सुरू झालं तसं आमचे विविध कार्यक्रम सुरू झाले. त्यामध्ये रक्तदानाविषयी कार्यक्रम घ्यायचं हे त्यावेळेस आमच्या मीटिंगमध्ये ठरलं होतं. ह्याच्यामध्ये सांगायला आनंद वाटतो की तुळशीबाग मंडळाचं जरी 125 वर्ष असलं तरी ह्याच्यामध्ये अनेक सहयोगी संस्था सहभागी झाल्या आणि त्या सगळ्या संस्थांना पण असं वाटतं की आमचं 125 वर्ष आहे आणि त्या संस्थेच्या योगदानातनं, त्यांच्या सहकार्यातनं आणि आमच्या तुळशीबाग मंडळाच्या कार्यकर्ते आणि आमचा सगळा व्यापारी वर्ग यांच्या माध्यमातनं अत्यंत चांगला प्रतिसाद, की आपण म्हणतो रक्तदान करणं थोडासा अवेअरनेस असतो. आणि सांगायला विशेष आनंद वाटतो की ह्या रक्तदान शिबिरामध्ये कुठलंही गिफ्ट देत नाही आहे. कारण आपण बघायला गेलं असेल काहीतरी आमिष दाखवलं जातं, पेनड्राईव्ह द्या, अमुक द्या, पण ह्या लोकांना जसं माझ्या गळ्यामध्ये बाप्पाचं आमचं उपरणं आहे, हे उपरणं आणि आमच्या बाप्पाची प्रतिमा एवढं आपण त्याला एक रक्तदान केल्याबद्दल एक सन्मान म्हणून आपण करतोय. आणि या सगळं रक्तदात्यांचं मी खरंच मनपूर्वक आभार मानतो की आपली तरुणाई की ज्यांना ह्या सामाजिक बांधिलकीची जाण आहे की आपण रक्तदान केलं पाहिजे, आपल्या समाज बांधवांसाठी केलं पाहिजे, देशाच्या नागरिकांसाठी केलं पाहिजे. आणि आपण असं म्हणतो की ही तरुणाई कुठंतरी वेगळ्या मार्गाला चालली काय, पण मला असं वाटतं की हे ढोलताशा पथकं जी आहेत ना आमची, ही पथकं अत्यंत शिस्तबद्ध वादन तर करतातच, परंतु आपली संस्कृती आणि परंपरा जपण्याचं काम करतायत. आणि आपण इथं बघताय की ह्या रक्तदान शिबिरामध्ये ह्या तरुणाईचा उत्सव सकाळी 9 वाजल्यापासून सुरू झाला आहे आणि अनेक उत्स्फूर्तपणे रक्तदान करायला येत आहेत. म्हणजे आत्ताच इथं काही मुली आल्या माझ्याकडे, मला त्यांनी विचारलं की काका आमचं हिमोग्लोबिन कमी आहे पण आम्ही जरा केलं तर चालेल का? परंतु वैद्यकीय सल्ल्याशिवाय आपण कुणालाही परमिशन देत नाही. सांगायचं तात्पर्य हेच आहे माझं की त्या मुलींमध्ये किती उत्साह होता की मलासुद्धा रक्तदान करायचं आहे. अशा गोष्टीतनं आणि ह्यामध्ये आमचे रक्तदान क्षेत्रामध्ये काम करणारे प्रकाशजी ढमढेरे, डॉक्टर सदाशिव कुंदेन आहेत की ह्यांचं खूप वर्षापासून ते ह्या रक्तदान क्षेत्रात काम करतात आणि त्यांनीसुद्धा ह्या नियोजनामध्ये खूप पार्टिसिपंट म्हणजे सहभागी होऊन आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं. खरं सांगू का तुम्हाला, हा गोवर्धन पर्वत असतो, तो श्रीकृष्णाची जरी कळिंगली लागली तरी त्या गोवर्धन पर्वताला सगळ्यांचा हात लागलेला असतो. तुळशीबाग मंडळाचा 125वा वर्ष आम्ही जेव्हा साजरा करतो तर अध्यक्ष असतील, आमचे उपाध्यक्ष असेल, हे दोघं व्यवस्थेचा भाग म्हणून ते पदावरती आहेत, परंतु ह्यांच्याबरोबरीने प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक संस्थेचे सहयोगी सदस्य आमचं 125वं वर्ष आहे अशा पद्धतीने ते ह्यामध्ये सहभागी करतात. त्यामुळे तुळशीबाग मंडळाचे आत्तापर्यंतचे सगळे कार्यक्रम गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आणि या सगळ्यांच्या सहभागामुळे अत्यंत चांगले होत आहेत. समाजाला एक आदर्श देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, कारण गणेशोत्सव हा लोकमान्य टिळकांनी समाज एकत्र येण्यासाठी, सामाजिक प्रबोधन होण्यासाठी आणि आपली धार्मिकता टिकवण्यासाठी करतायत. आणि त्याच अनुषंगानं तुळशीबाग मंडळाची गेले 125 वर्षाची वाटचाल आहे आणि ह्या करताना आज आम्ही इथे आमच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा पण सन्मान केला. आज व्यवस्थेचा भाग म्हणून आज हे अध्यक्ष आहेत. मागील वर्षी ज्यांनी ह्या तुळशीबाग बाप्पासाठी नावलौकिकासाठी काम केलं अशा ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान आमदार हेमंतभाऊ रासने असतील, गणेश मंडळाचे आमचे धीरजभाऊ घाटे असतील, स्वागताध्यक्ष कृष्णकुमार गोयल जे आहेत, अशा सर्व मान्यवरांच्या हस्ते त्या लोकांचा सन्मान केल्यामुळं त्यांनासुद्धा असं वाटलं की मंडळाने आम्ही केलेल्या कामाप्रती कुठंतरी कृतज्ञता यांनी ठेवलेली आहे. आणि मला असं वाटतं येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये त्या लोकांचा पण सहभाग यथाशक्ती त्यांच्या यथाशक्तीप्रमाणे या तुळशीबाग मंडळासाठी राहील. त्याचप्रमाणे स्वरूपवर्धिनी ही संस्था सामाजिक संस्था म्हणून काम करते. त्या संस्थेला या सर्वांच्या निमित्ताने आम्ही 1,25,000ची देणगी दिली.
खरं तर कला कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र त्यांनी चालू केलेत. ह्या तरुणाईंना व्यावसायिक प्रशिक्षण देऊन मुख्य प्रवाहात आणण्याचं काम स्वरूपवर्धिनी करते. एखाद्याकडं पैसे जरी नसले तर ते विनामूल्य हे सगळं ट्रेनिंग स्कूल चालवतं आणि अशातनं आपल्या उद्याच्या भारतासाठी तरुण घडणार आहेत आणि ह्या मुलांसाठी ते योग्य मार्गाने पैसे विनियोग व्हावा ह्या हेतूने तुळशीबाग मंडळाने त्यांना 1,25,000चा आज धनादेश मान्यवरांच्या शुभ हस्ते दिला आहे. असे अनेक विविध उपक्रम आहे. आपण आत्ता इथं शूट केला असेल, तुळशीबाग मंडळाचे सगळे उपक्रम आम्ही इथं छायाचित्राच्या माध्यमातून डिस्प्ले केले आहेत. उद्देश हाच आहे की गणेश मंडळाने ह्या संदर्भातनं प्रेरणा घ्यावी आणि आपला गणेशोत्सव अधिक अधिक चांगल्या पद्धतीने कसा साजरा होईल यासाठी सर्व मंडळांनी प्रयत्न करावे. तुळशीबाग मंडळ ह्या सर्वांमध्ये एक खारीचा वाटा म्हणून हा प्रयत्न गेले 125 वर्ष करतोय आणि आपल्या सर्वांच्या साथीनं तो प्रयत्न यशस्वी होतो असं मला वाटतं. आपण आत्ता ह्या संदर्भामध्ये माझ्याशी बोललात त्याबद्दल आपलं पण मनपूर्वक धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, मी अमर भालेराव, रुद्रांग वाद्यपथक ट्रस्टचा अध्यक्ष आहे. तर मानाचा चौथा गणपती, महागणपती, मानाचा चौथा तुळशीबाग गणपतीचं हे शतकोत्तर महोत्सव वर्ष आहे. त्यानिमित्त इथं आपण जनसागर बघतोय आज. हा एक आवाज आहे फक्त, त्या आवाजाला प्रतिसाद देऊन एवढ्या मोठ्या संख्येने वादक मित्रमंडळी असतील, मंडळाचे कार्यकर्ते असतील, सगळे मोठ्या संख्येने आलेले आहेत. इथं मी हे सांगू इच्छितो की मी तर रुद्रांग वाद्यपथकाचा संस्थापक म्हणून मी आलेलो नाही आहे, तुळशीबाग गणपतीचा कार्यकर्ता म्हणून मी आलेलो आहे. आणि नुसतं मीच नाही तर जी काय सहयोगी पथकं आहेत, संस्था आहेत, मंडळ आहेत, सगळे वादक मित्र आहेत, ते फक्त मंडळासाठी, म्हणजे मंडळ हे आपलं आहे या भावनेतून या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि तरुणाई बघतोय आपण इथं जास्त प्रमाणात आहे. हा एक चांगला शुभशकून आपण मानू, कारण अवेअरनेस खूप कमी आहे असं वाटत होतं, पण हे इथं आत्ता बघून तसं वाटत नाही आहे. आणि पॉझिटिव्ह नोट आहे, तुळशीबाग महागणपतीसोबत आम्ही कायमस्वरूपी असेच सोबत एकत्र काम करत राहणार आहोत. धन्यवाद.
मी विनायक कदम, तुळशीबाग मंडळाचा उपाध्यक्ष. यामध्ये आज जे काही रक्तदान झालं आणि या रक्तामध्ये A, A plus, O, O positive हे वेगवेगळे रक्ताचे गट आहेत. पण तुळशीबाग शतकोत्तर रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं आज ही आमची जी कनेक्टिव्हिटी पथकांची झाली, ह्या पथकाच्या निमित्तानं माझ्यासारखा कार्यकर्ता म्हणाल की आज हा वेगवेगळा गट रक्त नसून हा तुळशीबाग ब्लड ग्रुप आहे असं मी म्हणेल आणि याच्यातच मला खूप आनंद वाटतो. गणपती बाप्पा मोरया.
मी विकास पवार, तुळशीबाग मंडळ अध्यक्ष. गेले जानेवारीपासनं जसं गणेश जन्म झाला तसं आम्ही शतकरौप्य महोत्सवाला सुरुवात केली. तसं आमचे पंडित सर आहेत, त्यांनी आघाडी घेतली, त्यांच्या मागे आम्ही आहोत. मी जरी अध्यक्ष असलो तरी मंडळाचे सर्व कार्यकर्ते सगळे हे मिळून आम्ही सगळे काम करत असतो.
कोणी असं हे कसं आहे की एक भाग आहे, अध्यक्ष हा एक भाग आहे, तसं काही नसतं. मंडळाचे सर्व मिळून जे कामं करतो त्याला फार प्रतिसाद मिळतो आणि त्या पद्धतीने काम होतं. हे तुम्ही पाहताय सकाळपासनं पथकाचे पण सगळे पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते सगळे मिळून एकत्र काम करतो आम्ही. जेव्हा त्या पथकावाल्यांना कळलं तुळशीबाग मंडळ हे रक्तदान शिबिर घेतं आहे, त्याप्रमाणे तुळशीबाग मंडळात सगळे सहभागी झाली पथकं. त्या पथकांचं पण आम्ही स्वागत केलं. चांगल्या गोष्टीसाठी सगळी चांगली पथकं येतात, हे सगळ्या पुणे शहराला कळलं पाहिजे की पथकही चांगली कामं करतात, मंडळही चांगलं कामं करतात आणि पथकामुळं फार सुधारणा होती. नाहीतर डीजे लावून नाचानाची करून हे ते, त्यापेक्षा पथकात कसे न पिणारे खाणारे सगळे आपल्या संस्कृतीला धरून सगळेजणं काम करत असतात. त्या पद्धतीने आपलं काम होतं. बाप्पासाठी श्रद्धेने 10 दिवस हे काम करायचं. शेवटचे दिवस नुसती मिरवणूक म्हणून नाही बघायचं, तर 10 दिवस आपले धार्मिक विधी वगैरे सगळे चांगल्या प्रकारे झाले पाहिजे, हे आपण लक्ष ठेवून आपण 10 दिवस चांगलं काम करून मग शेवटच्या दिवशी निरोपाला आपण चांगली ढोल लेझिम पथकं लावून आपला पारंपरिक पद्धतीने सण साजरा करावा. गणपती बाप्पा.
मी विश्वास भोर, अखिल मंडळ मंडळ, तुळशीबाग सार्वजनिक गणपती मंडळाचं शतकोत्तर रौप्य महोत्सवानिमित्त आज जो रक्तदान शिबिर घेतला आहे त्याच्यामध्ये मी आल्यानंतर माहिती घेतली, 450 प्लस रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. प्रचंड प्रमाणात रक्तदान हा महायज्ञच म्हणावा लागेल. खूप लोकांना रक्ताची गरज असते. तुळशीबाग गणपती मंडळ आता शतकोत्तर रुपये महोत्सवामध्ये विविध उपक्रम वेगवेगळे घेत आहे. त्यातलाही हा एक छान उपक्रम घेतला आहे. सर्व ढोल ताशे मंडळींना त्यांनी बरोबर घेऊन हा उपक्रम राबवला आहे. त्यांच्या सर्वांना शुभेच्छा.
नमस्कार, मी केतन देशपांडे, संस्थापक अध्यक्ष, श्री गजलक्ष्मी पथक. आम्ही मानाचा चौथा महागणपती श्री तुळशीबाग गणपतीमध्ये बरोबर साधारण 18 वर्षापासून आहोत. आणि हे तुळशीबागेचं जसं शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आहे, तर त्यात जे विविध कार्यक्रम झाले त्यात सगळ्या त्याच्यामध्ये आम्ही हिरिरीने भाग घेत आहोत. सगळे सुंदर कार्यक्रम चाललेले आणि आजचा जो महायज्ञ होता रक्तदानाचा, त्याला जो प्रतिसाद मिळालेला आहे त्याच्यावरनं कळतं की येणारे आणखीन जे कार्यक्रम आहेत ते असे जोरदार होतील, दणक्यात होतील आणि यशस्वी होतील. आणि अतिशय वेगवेगळे कार्यक्रम चालू आहेत तुळशीबागेचे, ज्याला खूप चांगल्या प्रकारे उत्साह मिळतो आहे. आणि शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष कसं साजरं व्हावं, काय प्रकारे व्हावं, याचं एक त्यांनी मस्त उदाहरण दिलेलं आहे.
धन्यवाद सर.
मानाचा चौथा गणपती यांच्या वतीनं हा महायज्ञ म्हणजे हा सर्वात मोठं रक्तदान शिबिर आज इथं घेण्यात आलेलं आहे. त्याविषयी आपल्या रक्तदात्या आपल्यासोबत जे रक्तदान केलेलं आहेत त्यांनी जो त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू दाखवतोय की रक्तदान केल्यानंतर काय ऊर्जा तयार होती गणपती बाप्पाच्या माध्यमातून, आपण त्यांच्या माध्यमातून ऐकून घेऊयात त्यांच्या प्रतिक्रिया. मॅडम, आपलं नाव काय?
नमस्कार, मी अनुष्का आशुतोष देशपांडे, शिवमुद्रा पथक अध्यक्ष आशुतोष देशपांडे त्यांच्या मिसेस आहे मी. आणि आज ह्या निमित्ताने रक्तदान हे श्रेष्ठ दान हे म्हणतात, ते काही चुकीचं नाही आहे. प्रत्येक माणसाने माझ्या मते रक्तदान हे केलंच पाहिजे. आपल्या ब्लडनी जर कोणाची मदत होऊ शकत असेल, कोणाचा जीव वाचवता येत असेल तर त्यासारखं पुण्य काम नाही आहे.
आपलं कितवं रक्तदान शिबिर आहे?
नाही, माझं दुसरंच वर्ष आहे.
दुसरंच आहे, पण छान.
येस.
आपल्याला काय जाणवतं काय?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, एकदम फ्रेश.
अशक्तपणा जाणवतोय? आम्ही तर सांगू शकतो सगळे जितके थांबलेले आहेत की यांना अशक्तपणा किंवा काही नाही, चेहऱ्यावरचा टवटवीपणा सर्वांचे.
<laughs> नाही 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 नाही, एकदम छान वाटलंय.
आपण सर्वांनी रक्तदान केलंय. चला बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Pune Digital Media मध्ये.